बैलगाडा शर्यत यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सरसे स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत भैरव बहिरवाडी यात्रा उत्सवाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा व व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भव्य निमंत्रित बैलगाडा शर्यत बुधवार दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस व गुरुवार बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी बहिरवाडी या ठिकाणी होणार आहे. तालुका खेड, जिल्हा पुणे. भैरवनाथ महाराजाच्या या यात्रा उत्सवानिमित्त प्रथम क्रमांकासाठी बक्षीस आहे एक लाख रुपये व द्वितीय क्रमांकासाठी बक्षीस आहे पंच्याहत्तर हजार. तीन नंबरच्या गाड्यास पन्नास हजार रुपये अशी बक्षिसे आहेत. फळीफोडसाठी एक नंबर दहा हजार, फळीफोड नंबर दोन हजार सात हजार, फळीफोड नंबर तीन पाच हजार रुपये असे बक्षीस आहे. विशेष आकर्षण अशी फायनल आहे. प्रथम क्रमांकासाठी दोन टू व्हीलर, द्वितीय क्रमांकासाठी दोन टू व्हीलर, तृतीय क्रमांकासाठी दोन टू व्हीलर, चतुर्थ क्रमांकासाठी दोन फ्रीज, पंचम क्रमांक दोन एल सी डी, सहावा क्रमांक दोन कूलर अशी लाखो रुपयाची बक्षीस आहे. घाटाच्या राजासाठी बावीस हजार दोनशे बावीस रुपये अशी रोख रक्कम बक्षीस आहे व वीस फुटावरून कांड पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आहे. टीप आहे तिथे निर्णय काटा राहील याची गाडा मालकाने नोंद घ्यावी. टोकन रविवार दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी भैरवनाथ मंदिर बहिरवाडी येथे होईल व टोकन फी पाचशे रुपये राहील फक्त. आयोजक आयोजक आहे समस्त ग्रामस्थ बहिरवाडी, युवा सभापती अंकुशभाऊ राक्षे, युवा मंच, खेड तालुका. टोकन फी आणि देणगी स्वरूपात स्वीकारले जाईल पाचशे रुपये. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.